चक्रगती दिनदर्शिकेचे व विशेषांकाचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा संपन्न. पत्रकारांनी चांगल्या कामांना ओळख मिळवून द्यावी, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप. समाजातील उणीवा व दोष शोधणं हे पत्रकारांचं काम आहे. मात्र हे काम करताना समाजातील चांगल्या देखील पत्रकारांनी ओळख मिळवून द्यावी. पत्रकारांनी दिलेली व शाबासकी समाजाला अधिक कार्य करण्यास निश्चितपणे प्रोत्साहन देईल. ते काम चक्रगती वृत्तपत्र करत असल्याचं गौरवोद्गार भिवंडीचे उपविभागीय अधिकारी प्रांताधिकारी अमित सानप यांनी चक्रगती दिनदर्शिकेचं प्रकाशन करताना केलंय. साप्ताहिक चक्रगती तेविसाव्या दिनदर्शिकेचे व विशेषांकाचे प्रकाशन भिवंडी उपविभागीय कार्यालयात करण्यात आलं. प्रत्येक माणूस विविध माध्यमातून मत मांडू लागलाय. त्यामुळे विश्वासार्हता टिकवणं हे वृत्तपत्रासमोर मोठं आव्हान असतानाही चक्रगती वृत्तपत्र हे सर्व सर्वार्थाने त्यामध्ये अग्रेसर असून विश्वासार्हता टिकवून ठेवत असल्याचं मत भिवंडीचे तहसीलदार अभिजित खोले यांनी व्यक्त केलंय. चक्रगती वृत्तपत्र हे प्रत्येकाला आपलेसे वाटणारे वृत्तपत्र आहे. त्यामध्ये समाजाच्या आशा आकांक्षा, समाजाचे प्रतिबिंब कुठलीही तडजोड न करता यात दिसते. जे चा काही चांगलं घडतं त्याला पाठिंबा दिला पाहिजे. ग्रामीण भागातील समस्यांचा उहापोह करून त्या शासन दरबारी मांडण्याचं काम चक्रगती वृत्तपत्र सातत्याने करत असल्याचं प्रतिपादन भिवंडी वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश्वर पाटील यांनी केलंय. या सोहळ्यास नायब तहसीलदार चंद्रकांत राजपूत व संजय जाधव उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत चक्रगतीचे संपादक ॲडव्होकेट रोहिदास पाटील यांनी केलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
ॲडव्होकेट श्री रोहिदास विठ्ठल पाटील यांचे अ, सालाबादाप्रमाणे दिवाळी विशेषांक दोन हजार चोवीस आणि साप्ताहिक चक्रगती याचं प्रकाशन आज झालेलं आहे. मी रोहिदास पाटील व त्यांच्या पूर्ण टीमला याबाबत शुभेच्छा देतो आणि याच प्रकारे समाजोपयोगी क- हे अ, निर्मिती व्हावी साहित्याची या त्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
आज अ, आमचे मित्र ॲडव्होकेट रोहिदास पाटील यांचं साप्ताहिक चक्रगती आणि दिनदर्शिका प्र आज प्रकाशित झालेली आहे. त्या आपले भिवंडीचे प्रांत श्री सानप साहेब तसेच तहसीलदार खोलेसाहेब यांच्या हस्ते ते प्रकाशन झालेलं आहे आणि रोहिदास पाटील साहेबांना मा मी पुढे अ, शुभेच्छा देतो आणि असंच कार्य करत राहोत अशी माझ्या शुभेच्छा आहेत.